फिनिक्स, जी चॅम्प अबॅकस आणि ब्रेन जिम. ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅचसाठी प्रवेश सुरू. आठवड्यातून फक्त 2 दिवस. आजच आपल्या मोफत डेमो क्लाससाठी संपर्क करा. पत्ता: महादेव मंदिरजवळ, शास्त्री चौक, नळदुर्ग. संपर्क क्रमांक 883033.
गुरुवार दिनांक 29 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता नळदुर्ग शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या चावडी चौकात दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सर्वपक्षीय वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. या श्रद्धांजली कार्यक्रमात व्यापारी संघटना, rashtrawadi काँग्रेस, भाजप, शिंदेगट शिवसेना, ठाकरेगट शिवसेना, काँग्रेस तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी अजितदादा पवार यांच्या कर्तव्यनिष्ठ, समाजाभिमुख आणि मूल्यनिष्ठ कार्याचा गौरवपूर्ण उल्लेख केला. या शोकसंदर्भात मूल्यनिष्ठ कार्याचा गौरव करताना संतोष पुदाले यांनी नेमके काय सांगितले ते आता आपण पाहणार आहोत.
सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठा करणारा व्यक्तिमत्व म्हणजे अजितदादा पवार. आणि नेहमी आता प्रमोद कुलकर्णी म्हणल्याप्रमाणे की अगदी सूर्यसुद्धा उशीर बाहेर येतो, परंतु अजितदादा सर्वांच्या अगोदर पुढे येतो आणि त्यासोबत तिने प्रत्यक्ष शासनाचे अधिकारी घेऊन त्यांनी बाहेर पडतात. लोकांच्या सर्वसामान्य कामं करण्यासाठी एकमेव हा पुढारी राजकीय नेता आज या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये या ठिकाणी त्यांचं नाव झालेलं आहे. मी ajit pawar जाण्याने आज संपूर्ण देशभरातील जे ajit pawar जे चाहते आहेत त्या चाहत्यांना त्यांचं दुःख पसरवण्याचे मी त्यांना ईश्वर चरणी प्रार्थना करतो की ते दुःख पसरवण्याचे.
अजितदादा पवार यांचा संवेदनशील स्वभाव आणि सर्वसामान्यांशी असलेली आपुलकी यामुळे त्यांनी अनेकांच्या मनात वेगळेच स्थान निर्माण केले होते. त्यांच्या अकाली निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात मोठी आणि कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झाल्याच्या भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर नळदुर्ग शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने कडकडीत बंद ठेवून संपूर्ण नळदुर्ग शहर बंद ठेवत दिवंगत उपमुख्यमंत्री ajit pawar यांना श्रद्धांजली अर्पण केली. या श्रद्धांजली कार्यक्रमास शहरातील मान्यवर, विविध पक्षांचे नेते, कार्यकर्ते, व्यापारी तसेच पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सूरज कांबळे, नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.